नमस्कार शेतकरी मित्रांनो, अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर MNRAच्या माध्यमातून महावितरणला maharashtra राज्यामध्ये 1 लाख सोलार पंप बसवण्याची आता मंजुरी देण्यात आली आहे. kusum solar pump योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या अंतर्गत राज्याला मंजूर करण्यात आलेले 1 लाख सोलार पंप आता मेडाऐवजी महावितरणच्या अंतर्गत बसविले जाणार आहे. आणि याच संदर्भातला एक महत्त्वाचा असा शासन निर्णय 19 जानेवारी 2024ला निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये आता ही सर्व सोलार पंपची प्रक्रिया महावितरणच्या माध्यमातून पार पाडण्यात येणार आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय निर्गमित झाल्यामुळे सोलार पंप हे महावितरणच्या अंतर्गत बसविले जाणार आहे आणि यामुळे शेतकरी यांना याचा काय फायदा होईल, काय तोटा होईल, एकंदरीत या योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने होईल, या सर्वांची सविस्तर व स्पष्टपणे माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट 2022 या वर्षामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून maharashtra राज्याला 1 लाख सोलार पंप मंजूर करण्यात आले आहेत. यामध्ये maharashtra राज्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत 2,25,000 सोलार पंप मंजूर करण्यात आलेले आहेत. यापैकी 1,25,000 सोलार पंप हे मेडाच्या अंतर्गत व उर्वरित 1 लाख सोलार पंप हे महावितरणच्या माध्यमातून बसविण्यात येणार आहे. मित्रांनो, यासाठी 10 जानेवारी 2024 पासून kusum solar pump योजनेच्या अंतर्गत घटक ब राज्यामध्ये राबविला जाणार आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून 2022 वर्षामध्ये एक शासन निर्णय निर्गमित करून राज्यातील शेतकरी हे विजेच्या जोडणीच्या प्रतीक्षेत आहेत, अशा शेतकरी यांना 1 लाख सोलार पंप देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. आणि याच अनुषंगाने आता राज्य शासनाच्या मागणीनुसार केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले 1 लाख सोलार पंप हे आता महावितरणच्या माध्यमातून बसविण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये आपण जर बघितलं तर मेडाच्या माध्यमातून योजनेची अंमलबजावणी होत असताना मेडाकडे शेतकरी विजेच्या जोडणीच्या प्रतीक्षेत आहेत की विजेची जोडणी झालेली आहे हे माहीत करून घेणं खूप अवघड होते. जॉईंट सर्वेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत येत होती. खूप साऱ्या शेतकरी यांचे विजेची जोडणी झालेली आहे, अशा शेतकऱ्यांना सोलार पंप मंजूर देखील होत होते, कारण शेतकरी यांच्याकडून विजेची जोडणी काढून सोलार पंप बसवण्यात येत होते. आणि असे शेतकरी ज्यांच्याकडे विजेची जोडणी नाही व सोलार पंप देखील नाही, असे शेतकरी मात्र प्रतीक्षेत राहत होते. आणि म्हणून यासाठी आपण जर पाहिलं तर बऱ्याच सगळ्या शेतकऱ्यांना मेडाच्या माध्यमातून ज्युनियर इंजिनियर यांचे विजेची जोडणी नाही म्हणून प्रमाणपत्र मागविण्यात येत होते.
महावितरणच्या माध्यमातून तसे प्रमाणपत्र मिळत नव्हते, परिणामी त्या शेतकऱ्याला लाभही मिळत नव्हता व योजनेची अंमलबजावणी देखील होत नव्हती. आणि या सर्व योजनेकडे आपण जर पाहिलं तर kusum solar pump yojana घटक ब ची जी काय अंमलबजावणी होत होती त्यामध्ये कुठेतरी दिरंगाई होताना आपल्याला दिसत होती. आणि हा सर्व प्रकार शासनाच्या लक्षात आल्यामुळे सरकारच्या माध्यमातून ही योजना महावितरणच्या अंतर्गत राबविण्यासाठी मागणी केंद्र सरकारकडे करण्यात आलेली होती. आणि आता ही मागणी मंजूर झाली असून 10 जानेवारी 2024 पासून राज्यामध्ये इम्प्लिमेंट एजन्सी म्हणून महावितरणची निवड करण्यात आली आहे. आणि आता महावितरणच्या अंतर्गत 1 लाख सोलार पंप बसवण्यात येणार आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर महावितरणच्या माध्यमातून सोलार पंप योजनेची अंमलबजावणी होत असताना या ठिकाणी जे महावितरणचं पोर्टल आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांचे आधार कार्ड असेल किंवा मोबाईल नंबर, शेतकऱ्यांच्या विजेची जोडणी झाली आहे किंवा नाही हे सर्व पाहता येते. त्यामुळे महावितरणच्या अंतर्गत आता ह्या योजनेची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने होऊ शकते, कारण की महावितरणच्या अंतर्गत जे काही वायरमनच्या माध्यमातून त्यांचे सर्वे केले जाऊ शकतात शेतकऱ्यांचे. आणि हे जे शेतकरी 600 मीटरपेक्षा जास्त अंतरावर असतील, ज्यांची विजेची जोडणी झालेली नाही किंवा जे शेतकरी यांनी सोलार पंपाची मागणी केली आहे परंतु त्यांना विजेच्या पोलपासूनच्या असलेले अंतर हे सर्व या ठिकाणी तपासले जाणार आहे. आणि अशा शेतकऱ्यांना प्राधान्याने आता महावितरणच्या अंतर्गत सोलार पंप वितरित केले जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये आता महावितरणच्या माध्यमातून 1 लाख सोलार पंप राज्यामध्ये दिले जाणार आहे आणि यामुळे आता गरजवंत जे काही शेतकरी आहेत त्यांना सोलार पंप मिळवणे हे सोयीचं होणार आहे. आणि याप्रमाणे आता kusum solar pump योजनेची जी काही अंमलबजावणी आहे, जी काही योजना आहे त्या योजनेमध्ये अशा पद्धतीने बदल झालेला आहे. मित्रांनो, सोलार पंप योजनेच्या संदर्भातलं जे काही महावितरणच्या अंतर्गत 1 लाख सोलार पंप योजना जी काही राबवल्या जाणार आहे राज्यामध्ये, त्याबाबतचा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आजच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की आपण या ठिकाणी शासनाच्या वेगवेगळ्या योजना व उपयुक्त अशी माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.